जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. नेवासा शाखा घोडेगाव येथे पंचेचाळीस हजार पिशव्यांच्या दरम्यान म्हणजे दोनशे पंचवीस गाडी अंदाजे कांदा आवक झाली होती. तागडमामा यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. फुलगोळे कांदे पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपये, तर अपवाद काही वकले निवडक पाच हजार सहाशे ते पाच हजार सातशे रुपयेसुद्धा विकली गेली. मोकल मोठे माल चार हजार आठशे ते पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला, तर मीडियम मोठे माल चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत विकले गेले. गोल्टी कांदा बावीसशे ते सत्तावीसशे रुपये, तर गोल्टा बत्तीसशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत गोल्टा कांदा विकला गेला. जोड कांदे, बदले कांदे पाचशे रुपयापासून बावीसशे रुपयापर्यंत विकले गेले, तर कमी कलर असलेले हलके कच्चे कांदे हे सव्वीसशे ते चार हजार रुपयापर्यंत विक्री झाली. एकंदरीतच आज तागडमामा यांच्या आडतीवरील कांद्याला जास्तीत जास्त पाच हजार सहाशे ते पाच हजार सातशे रुपयापर्यंत बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.